नमस्कार मित्रांनो, शेळी घेऊन चारायला आलोय बघा इकडं शेळ्या. कसं आहे नजारा, कसा आहे, जबरदस्त आहे का नाही? हिरवगार मस्त असा आहे का नाही?
काम चालू आहे. तर हे आता नवीन घ्याय बघा, हे चालू करायचं म्हणून घेतलो, तर हात कमी झालं म्हणून काम पण चालू केलं आहे. आणि आता हे एक्स्ट्रा आणि यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम ते म्हणजे कामात असते आपण कुठल्याही म्हणजे पोरांच्यात म्हणा किंवा कुठल्याही खेळात म्हणा, आता भाग घ्यायला वेळ भेटत नाही, कामात व्यस्त आता. तर स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करा सगळ्यांनी. ए चला इकडं. कसं आहे? मस्त आहे आपल्याकडे वातावरण जबरदस्त आहे. चंदगडी भाग म्हणजे खतरनाक भाग. चल रे आता पुढं कुठं तर जाऊन बघून दुसरं जागा चेंज करून येऊया. शेळी जास्त फिरवायला लागते, चरवण्यापेक्षा जास्त फिरवायला लागते त्यासनी. जेवढं शेळ्या फिरणार तेवढं शेळ्या तंदुरुस्त मस्त घट्ट असतात. आता इकडं ऊसात टाकूया जरा. एक झाड किती जण धडपडायला बघा. हे ऊस नकोस, नाही ऊस नाही, पाला खायला लागली. लहू बोराटे डाकू. कोणत्या भाषण कमेंट डाकू काय समजलं नाही आवा तुझं. टिट्टू किती ओरडा लागली काय तर. चला रे इकडं आहे का बघून या. चला तुम्हाला आवडतंय ते पाला पाचोळा हाय येतं इथं आहे. अरे नाही औषध होता नाही आम्हाला, औषध मारल्यानं वाटतं रे, औषध मारल्यानं वाटतं, खाऊ नका. चला जाऊया दुसरीकडे. क्या बोल रहा है भाई, समझ में नहीं आ रहा है, समझ में आने जैसा बोल.
इकडे रे, इथे इथे रे, इथे रे. इथं खा, काय खायचं तुला. हे बघा, हे हे लय आवडतं याला. बघा, हुडकून हुडकून खाता येते. तुमचा शेरा खूप भारत काका. शेरू आला नाही आज. ए इकडे ये रे, इकडे येत आहे ना तुझा आवडीचा येत आहे बघ, हे आवडीचा आहे तुझ्या, खा. नजारा बघा नदीकडचा, झाडं बघा नदीकडं, नुसतं झाडं बघायची. ही समोर दिसतात बघा, ही माझी झाडं आहेत सगळी ती इथंपर्यंत. तिकडे भाऊबंधांचे आहेत. शेरू बोलवलं नाही त्याला, शेरू कुठं दिसला नाही म्हणून बोलवलं नाही, म्हणून आला नाही. मटाकाली मटाकाली बावा. चंदू मामा कसं दिसायला बघा, चंदू मामा. या तुझी होती ना. ए मका खाऊ नकोस, ओरडत येतील काका. तिकडे रे, तिकडे जाऊ नकोस, तू लय मका खातोस माहित आहे मला.
घुबड घुबड पळालं बघा, घुबड. तर मला कुठं घेऊन चाललंय काय समजेना. पटापटा खावा, जायचं आहे मला अजून काम आहे तिथं, अजून एक ग्रिल बनवायचं आहे. अर्धा तास आहे तुमच्याकडं, अर्ध्या तासात जेवढं चरणार तेवढं चरायचं आहे. चरायचं कमी, फिरायचं जास्त करतात ती. तर स्क्रीनवर सगळ्यांनी एकदा डबल क्लिक करून घ्या. जेवढं जास्त लाईक होतील तेवढं लाईव्हला इंटरेस्ट येतो. आणि फक्त बघण्यात वेळ घालवू नका, कमेंट करा की कुठनं आहे तुम्ही, मला कुठल्या कुठल्या जिल्ह्यात कुठल्या कुठल्या तालुक्यात बघा लागलाय मला पण समजू दे की जरा. ह्यो आमचा नजारा तुम्ही पण बघा. हे आपल्या दोन शेळ्या कमेंट करा. हे बघा, हे पालवा आहे आणि हे पाट आहे. हे पाट आणि पालवं हे पण कसं आहेत कमेंट.
हातातनं सोडले की थांबून खाईत नाहीत, फिरायला चालू करतात. तर जायला पाहिजे. आणि काम एक ग्रिल बनवायचं ठेवून आलोय. ए पटपट पोट भरून घ्या रे, असं करू नका. तुला थांब, धरूनच थांबतो, थांब. बघा मित्रांनो, ह्यो ह्यो चारा लय आवडते ह्या शेळीला, लय म्हणजे लय आवडते, लय आवडीनं खाते. बघा की जबरदस्त आवडते त्याला ते, लय जबरदस्त म्हणजे लय जबरदस्त खाते. आणि तसंच एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करा सगळ्यांनी, खटा खटा खटा, आणि जादू बघा लाईव्हची. आत्ता इथं 10 मिनिटात कसं पोट फुगते, आता पोट बघा आणि 10 मिनिटानंतर पोट बघा कसं फुगते. एवढ्या चाऱ्यावर यांचं कसं पोट भरते बघा. हे जरा चरायला लय स्लो आहे. हे बघा, ही गप्पा गप्पा खाते. देशी आहे, गावठी गावठी गावंडळ. नुसतं आता 10 मिनिटात मज्जा बघा तुम्ही. मी बसतो इथंच. कमेंट करा आणि स्क्रीनवर डबल क्लिक करा. लाईव्हला थोडंसं मजेदार बनवा. स्क्रीनवर डबल क्लिक करून जादू बघा, लाईव्ह कसं मजेदार बनते. हो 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 हो. ಬಿಟ್ಟೋಗ್ಬೇಡ ಓ ನೀ ನನ್ನ ಬಿಟ್ಟೋಗ್ಬೇಡ.
तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. हे पाट बघा 9,000ला घेतले बघा, 9,500ला. आणि हे 10,500ला दोन पिटकू बारक्या होत्या त्यावेळेला घेतले. म्हणजे टोटल 20,000चं इन्व्हेस्टमेंट आहे. आता ते पिटकूच 6-7 हजारला जातात दोन्ही मिळून. आणि हे 9-9 हजारचे आहेत. म्हणजे ह्या 2 महिन्यात 6,000चा नफा झाला आहे. हे यारे नी ದೇವತೆಯು ನನಗೆ ನೀ ಸ್ನೇಹಿತೆಯು, ಏನಾಗಲೇನು ಎಂದು ಏನೂ ಕಾಣಿನ, ಕಳೆದೋದೆ ಕಳೆದೋದೆ ನಾನು ಕಳೆದೋದೆ. मित्रांनो, स्क्रीनवर डबल क्लिक करा, पैसे नाही लागत स्क्रीनवर डबल क्लिक करायला. लाईव्हला लाईक करा, जेवढं लाईव्हला लाईक करणार तेवढं इंटरेस्टिंग होतो लाईव्ह. हा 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 हा. बघा आता 5 मिनटं सुद्धा अजून झालेलं नाही, पोट कसं टमटम झालं बघा. आणि एक 10 मिनटं चरवलं की नाही फुल, मग सुट्टे. ह्याच नाही तर बांधून घालत नाही, त्यामुळे हे भरलेलंच असते त्यांचं. ते इकडं तिकडं फिरून फिरून खातच असते दिवसभर. त्यासनी बांधून घालतोय म्हणून. अय का रे, चरबी चढले काय? लय आवडते हे, ह्यो चारा लय आवडतो, लय आवडीनं खाते. बघा की कसं खाते.
हो, ह्या बारक्यासनी पण भरपूर आवडते. तर थोडं नदीकडे नेतो, नदीकडे तुम्हाला सुद्धा नदीचा नजारा दाखवतो कसा आहे. मस्त आहे. दिवसभर जबरदस्त फिरला तर जबरदस्त वाटायला पाहिजे असं. टाइमिंग कितना बजे रे भैया? अभी 15 मिनट चलेगा देखो लाईव्ह. मित्रांनो, कृपया स्क्रीनवर डबल क्लिक करा. कामावरनं मी तसंच सोडून आलो बघा इकडं, तुम्हाला दाखवायचं म्हणून लाईव्ह घ्यायला लागलो. एक तासभर चरून न्यायचं आणि जाऊन एक ग्रिल बनवायचं, तेवढं ग्रिल बनवायचं, विषय संपला. त्यामुळे स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि आमचे Comedy video छान छान आहेत, जाऊन बघा, मस्त वाटतात तुम्हाला. आणि एवढं हसणार तुम्ही, एवढं हसणार, तुमच्या सगळ्या दुःख विसरून हसायला चालू करणार, एवढं गॅरंटी सांगतो मित्रांनो. याको याको ए याको हा बर्तन बर्तन ए ಇಲ್ಲಿ ಬಾ ನೀನ ಬಾ, ಇವ್ನ ಮೇಸ್ಕೊಂಬರ್ ಬಾ. पोरग बोलवा लागली तिकडं वरती, तिकडं वरती बोलवा लागलाय पोरगा. नंतर वेल्डिंगसाठी आले म्हणे. शेरू आला बघा आता, शेरूला दाखवतो थांबा. शेरू यायला लागला. शेरू भावा आहेस काय? शेरू यायला लागले बघ. चल रे खाली नदीकडे जाऊया चल. हा यारो मित्रांनो, स्क्रीनवर please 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 double click करा. ए ए का रे यारा ಏನ್ ಏನ್ ತಂದಾರ? ಹಾ ಇದು ಮೆಸ್ಕೊಂಬರ್ಬಾನಿ ಹಿಡಿ. ಶೇರು ಅಲ್ಲ बघा. शेरो इकडे रे, शेरो शेरो इकडे इकडे की रे शेरो इथे शेरो शेरो. वाघ आला बघा वाघ. ಹಾಂ ಎಲ್ಲಿ ಮಿಸೋದು? ಹೊಳಿ ಕಡೆ ಹೋಯ್ ಇಲ್ಲಾರ ಹಲ್ಗುನ್ಕ್ಯಾನ್ ಬಳ್ಳಿ ಗುರ್ತೈತಿ. ತೊಂಬ ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಡ. ಒಂದು ತಾಸ್ಲೆ ಬಾ ನೋಡು ಬರೋಬ್ಬರಿ. ಈಗ 5:30 ಆಗೈತಿ, 5:45 ಆರೂವರೆಗೆ ಬಾ. ಬಾ ಇಲ್ಲಿ ತೋರಿಸ್ತಾನೆ.
ತೋರಿಸ್ತಾನ್ರೆ ಬಾ. ಇಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಹೊಳಿ ಕಡೆ ಬಿಡೋಗಿ ತಪ್ಲಾ ತಿಂತಾವ ಮತ್ತಿ ತಪ್ಲ. ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಿಲ್, ಬಿಡಬೇಡ ಕೈಯಾಗಿಂದ. ಹಾನ ಇದನ್ನ ಹಿಡ್ಕೊಂಡು ಹಿಡ್ಕೊಂಡು ನಿಲ್. ಹೊಳಿ ಕಡೆ ಹನಿಕ್ ನೋಡ್ಬೇಡ, ಹೊಳ್ಯಾಗ ಹೋಗ್ಬೇಡ. ಏನೇನು ಒಬ್ಬ ಇರ್ತಿ, ಏನಾರೇ ಗದ್ಲ ಮಾಡಿ ನೋಡು. ನಾ ಹೋಗ್ತಾನ ತಗೋ, ಈಗ ನೋಡ್ತಾನೆ.
ಈಗ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಈ ಬದಿ.
ಏನಿಲ್ಲ ತಗೋ, ಏನಾಗೋದಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ಹಿಡಿಯೋಕೆ ತಾಳಿಗೆ ನೋಡ್ದೆ, ಇದನ್ನ ಮೇಯ್ತಾ ಹೋಗು, ಹುಲ್ ಮೇಯ್ತಾ ಹೋಗು. ಇವಾಗ ಈ ಕಡೆ ನದಿ आहे मित्रांनो, खालती पाणी दाखवतो चला. मला कोणतरी वेल्डिंगसाठी बोलवा लागले म्हणून जातो मी. हिडेल मेहता आणखीन. हे बघा पाणी खाली गेले भरपूर. तर कसा आहे नजारा बघा, नजारा कसा आहे, कसा आहे नजारा, नाद खुळा आहे की नाही. ಕುಡ್ಗೋಲ್ ತಂದಿರ ಮತ್ತಿ ಗಿಡ ಕಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ ನೋಡಿ. ಉದ್ಯಾ ಬರೋದಿಲ್ಲ. तर मित्रांनो लाईव्ह कसा वाटला कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एखाद्या लाईव्हमध्ये. आणि तोपर्यंत आमचे कॉमेडी व्हिडिओ छान आहेत, लय हसणार तुम्ही, पोट धरून धरून हसणार शब्द आहे आपला. तर जाऊन व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्या तर लाईक करा, कमेंट करा आणि कशा झाल्यात ते कमेंट करा आणि अजून काय सुधारणा करायला पाहिजे ते सुद्धा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. बंद कसं करायचं कळलं नाही.